नवरी मिळे हिटलरला. पुढील भागामध्ये लीला खूप रडत असते. एजे म्हणतो, लीला आता शांत हो आणि दाखव तुझा पाय. लीला म्हणते नको, पण एजे काही ऐकत नाही आणि पाय बघतो. तो आता लीलाच्या पायावर स्प्रे मारतो आणि म्हणतो, लवकरच ठीक होईल, काळजी नको करू. लीला म्हणते, एजे मी वेडीच आहे. मी ना आशा नावाचं असं एक कॅरेक्टर बघितलं, ती पण आपल्या नवऱ्यावर खूप प्रेम करत असते, अगदी माझ्यासारखी. म्हणून मला वाटलं फिल्मी थीम आहे आणि मी तिच्यासारखं करून आले, पण हे सगळं फिल्मी फिल्ममध्येच चांगलं वाटतं. लीला बोलत असते आणि एजे तिच्याकडे बघत राहतो. दुर्गा जाते आणि पुन्हा लाईट बंद करते आणि म्हणते, एजे ही मी पार्टी कधीच होऊ देणार नाही. आजी म्हणते, अरे पुन्हा लाईट गेली. लीलाचे बाबा म्हणतात, मी जाऊ का लीलाकडे? तिला अंधाराची खूप भीती वाटते. आजी म्हणते, लीलाचे बाबा तुम्ही शांत बसा, अभिराम आहे ना तिच्यासोबत. अहो पहिले जेव्हा लाईट जायची तेव्हा तुम्ही लीलाची साथ दिली, तशी तिची साथ आता अभिराम देईल. सरू म्हणते, वहिनी अजून एजे का खाली येत नाही आहे? लक्ष्मी म्हणते, काय माहिती. विराज म्हणतो, सारखी लाईट का जाते, चल बघूया. प्रमोद आणि विराज जातात. सरू म्हणते, वहिनी लाईट गेली, पण लाईट गेल्यानंतर आपल्याकडे जनरेटर आहे ना, आपल्याकडे तर लाईट कधीच जात नाही, मग आज का जाते? लक्ष्मी म्हणते, सरू तेच ना, काहीच कळत नाही आहे. तेवढ्यात दुर्गा येते आणि किशोरकडे बघते. किशोर तिला खुणवतो, ती डोळे मिचकवते. लाईट गेल्यानंतर लीला एजेला मिठी मारते. लीलाच्या मिठीने एजे भान हरपून जातो. सरू म्हणते, वहिनी आपल्या प्लॅनचा उपयोग झाला का? लक्ष्मी म्हणते, काय माहिती, काहीच कळत नाही आहे. किशोर मनात म्हणतो, चला आता वेळ आली आहे. तो जातो आणि म्हणतो, आजी खूप वेळ झाला, लाईट पण येत नाही आहे, आपण जेवण करून घेऊया का? नाही म्हणजे खूप उशीर झाला, लीलाचे आईबाबा पण येत. आजी म्हणते, अरे हो मी विसरलेच, चला चला आपण जेवण करून घेऊया. आणि किशोर अभिराम आणि लीलाला त्यांच्या रूममध्येच पान दे, ते दोघं तिथंच जेवतील. किशोर म्हणतो हो, पण तेवढ्यात लीलाचे बाबा म्हणतात, नको नको आता जेवण नको, आम्ही निघतो. आजी म्हणते, अहो असं कसं जाणार, लीलाला किती वाईट वाटेल, तुम्ही जेवल्याशिवाय अजिबात जायचं नाही. ते काही बोलणार एवढ्यात कालिंदी त्यांचा हात दाबते. तेवढ्यात लाईट येते. आजी म्हणते, अरे वा दिवे आलेत. किशोर जातो आणि खिशातून बाटली काढतो. जेवणाच्या ताटात टाकत म्हणतो, लीला आणि एजे आता तुम्हाला कळेल. एजे म्हणतो, लीला चल खाली. लीला म्हणते, नाही नाही मी असं नाही येणार खाली, मला सगळे हसतील. एजे म्हणतो, लीला तू एवढा का विचार करतेस, अगं स्वतःवर जरा विश्वास ठेव. आणि खरं सांगू का लीला, ह्या लुकमध्ये तू सुंदर दिसतेस. आता लीला एजेकडे बघत असते. तो हात पकडतो आणि घेऊन जायला लागतो.
लीला म्हणते, एजे सोडा ना. त्यांच्या आवाजाने सगळेच वर बघायला लागतात. दोघं आलेले बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. एजे जातो आणि विराजच्या कानात काहीतरी बोलतो. विराज हसतो आणि एजेसोबत आत जातो. लक्ष्मी सरूला खुणवते. सरू म्हणते, काय माहिती. एकदम गाणं सुरू होतं. विश्वा आणि विराज बाजूला होतात, तर टपोरी लुकमध्ये एजे समोर येतो आणि डान्स करायला लागतो. ते बघून दुर्गा आणि किशोरचा चेहराच पडतो. आता सगळ्यांसोबत सरू पण डान्स करायला लागते आणि मज्जा घेते. लक्ष्मी तिला अडवते. सरू म्हणते, वहिनी तुम्ही पण नाचा, नाहीतर आपल्यावर संशय येईल. डान्स झाल्यानंतर एजे लीलाकडे बघत राहतो आणि स्माईल करतो आणि म्हणतो, लीला तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, मी तुझ्यासाठी काही पण करू शकतो. टाळ्यांचा कडकडाट होतो, त्यामध्ये सरू पण असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.